वाल्मिक करारमुळे मंत्रिपद गमावण्याची वेळ आलेल्या Dhananjay Munde आता पुन्हा मंत्रिपदाची खुर्ची मिळण्याचे त्यांना वेध लागलेत. Raigad मधील एका कार्यक्रमात त्यांनी तशी जाहीर मागणीच केली. रिकामं ठेवू नका, तटकरेंना हीच विनंती करतो असं Munde जाहीरपणे म्हणाले. तर मुंडेंबाबत वरिष्ठ नेते निर्णय घेतील असं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांनी म्हटलं.
हा सत्कार बघून पुन्हा एकदा Tatkare साहेबांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि कायम आम्हाला मार्गदर्शन करत राहावं. चुकलो तर कान धरावा, नाही चुकलो तर चालतं, पण आता रिकामं ठेवू नका. जबाबदाऱ्या कसं, हीच विनंती करतो.
Dhananjay Munde भाषणामध्ये सांगितलं की मला आता काम द्या. पुन्हा एकदा Dhananjay मुंडेंची मंत्रिमंडळात संधी भेटेल का?
त्यांनी सांगितलं की मला काम द्या, त्याचा अर्थ वेगवेगळ्या पद्धतीने होत असतो. योग्य वेळेला या संदर्भातला निर्णय, कारण त्यांनी राजीनामा दिला, काही कारणाच्यामुळे न्यायालयीन प्रक्रिया चौकशीची सुरू आहे, त्या संदर्भातला निर्णय पक्षश्रेष्ठी आणि युतीचे नेते मुख्यमंत्री ajit dada एकत्रितपणे बसून घेतील.